हा प्रश्न तुम्हाला पुण्याच्या नद्यांबद्दल आहे. पुण्याच्या नद्या स्वच्छ करणार, मैलामुक्त करणार म्हणून जायका प्रकल्प दोन हजार चौदा मध्ये जाहीर झालेला आहे. आज दहा वर्ष झाली तरीही पुण्याच्या नद्यांची गटारं आहेत. तुम्ही केंद्रात आहात, दोन वर्षामधली सोडली तर तुम्ही राज्यात आहात. तुम्ही भारतीय संस्कृतीबद्दल बोलता, नद्यांना आपण आई म्हणतो, पवित्र मानतो आणि तरी नद्यांची गटारं झालेली आहेत. तर आम्हाला तारीख पाहिजे की या तारखेला तुमचे एस टी पीज ऑपरेशनल होतील आणि या तारखेला तुम्ही पुण्याच्या नद्यांमध्ये अंघोळ करून दाखवाल. पुण्याच्या पुण्याच्या खासदारांनी आणि आमदारांनी पुण्याच्या नद्यांमध्ये मुळामुठेमध्ये अंघोळ करण्याची तारीख तुम्ही जाहीर करावी, सर्व उमेदवारांनी जाहीर करावी अशी आमची मागणी आहे. ही मागणी पहिली. दुसरी मागणी म्हणजे त्या नद्या स्वच्छ करायच्या राहिल्या आणि तुम्ही चार हजार सातशे करोडचा नदी काठ विकास प्रकल्प म्हणून नदीच्या काठी हजारो झाडं कापताय. तुम्ही पहिल्या एका किलोमीटरमध्ये पाच हजार झाडं कापली. एकूण प्रकल्प चव्वेचाळीस किलोमीटर, दोन काठ धरून अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आहे. म्हणजे तुम्ही लाखाच्या घरात झाडं कापणार आहात. आणि पुन्हा एकदा मी म्हणते की भारतीय जनता पक्ष भारतीय संस्कृती, हिंदू धर्माबद्दल बोलतो, ही चांगली गोष्ट आहे. पण तुम्हाला हे माहिती आहे का की ह्या नदीकाठ विकासामध्ये तुम्ही जनाई मातेचं मंदिर संगम घाटाच्या जवळ हे भुईसपाट केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? की तिथं तुम्ही मॉल उभे करणार, तिथं तुम्ही कॅफे करणार, तिथं तुम्ही जॉगिंग ट्रॅक करणार आणि तुम्ही मंदिर, झाडं आणि मंदिर जे दोन्ही भारतीय संस्कृतीमधल्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही भुईसपाट करताय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? तर ह्या मला वाटतं पुण्याच्या नद्यांबद्दल आम्हाला एक तर तारीख पाहिजे स्वच्छ होण्याची आणि आम्हाला पुण्याच्या नद्यांच्या काठावर तुम्ही झाडं कापणार नाही ह्याचं एक वचन लागेल आणि तुम्ही मंदिर का पाडलं ह्याचंही आम्हाला उत्तर लागेल. आणि आमचं हे आमची भूमिका फक्त माझीच नाही आणि हे कोणी आम्ही पर्यावरणप्रेमी आहोत असं नाही, पुण्याच्या सामान्य नागरिकांची भूमिका आहे की जे नद्या वाचवतील, झाडं वाचवतील आणि टेकड्या वाचवतील आम्ही त्यांनाच मत देणार. बाकी आम्हाला तुमचा तो समृद्धी मार्ग नको आणि कुठलाही दुसरा विकास.
हॅलो, मला जस्ट जोडायचं आहे ह्याच्यात की आर एफ डी जो रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन प्रोजेक्ट आहे ॲक्च्युली याच्यात ज्याचं काम सुरू झालंय तो पुण्याची पूर पातळी वाढवणार आहे आणि यावर्षी आपण ते अनुभव केलेला आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे तोटे आहेत, तरी हा रेटला जातोय, पुण्याच्या पुणेकरांच्या आयुष्यावरती खेळून हा प्रकल्प रेटला जातोय. उघड चॅलेंज प्रोजेक्ट प्रोपोनंट्सना दिला आहे की तुम्ही आमच्याशी पब्लिकमध्ये एक डिबेट करा, जे प्रोजेक्टचे विरोधक आहेत ते मुद्देसूद मांडणी करतील, जे कोणी पालिका असतील, प्रशासनाची, शासनाची लोकं असतील, तुम्ही जागतिक स्तरावरती कोणा कोणाही एक्सपर्टला बोलवा आणि पब्लिक डिबेट करा. ती सुद्धा तारीख महानगरपालिकांनी दिलेली नाही आहे, कोणी अधिकारी अशी डिबेट करायला तयार नाही आहेत. तर पुणेकरांच्या जीवावरती रेटून हा प्रकल्प का राबवला जातोय आणि तुम्ही आता आ, तुमची सत्ता असूनही त्याच्यावरती काम चालू आहे, पण आता पुढे तुमची भूमिका काय असेल याच्यावरती आणि अशा प्रकल्पांवर?
याच्याच अनुसरून एक आहे हा जो विध्वंसक रिव्हर डेव्हलपमेंट फ्रंट जो म्हणतो, डेव्हलपमेंट नाही आहे तो river destruction, river front destruction जो प्रोजेक्ट आहे, हा महाविकास आघाडीच्या टायमाला उद्धवजी ठाकरे साहेब जेव्हा सीएम होते तेव्हा त्यांनी हा डिस्ट्रक्टिव्ह प्रोजेक्ट थांबवला होता, कारण त्याच्यात पूर पातळ्या ज्या फ्लड लाईन्स आहेत, ब्ल्यू आणि रेड फ्लड लाईन्स, हे आत आणल्या आहेत. तर आम्हाला फक्त याची उत्तरं पाहिजे. Thank you.
आता एक दादांनी प्रश्न उपस्थित केला की पूर, पण गेल्या अनेक वर्षामधला जो पाऊस होता या वर्षी जास्त प्रमाणात पाऊस झाला.
कमी विसर्ग होऊन सुद्धा अशा ठिकाणी जिकडे कधी पूर नाही आले तिकडे पण पूर परिस्थिती.
कमी कमी विसर्जन होतं आणि
नाही सर,
तुम्ही रुंद करताय, नदीला
कमी पाणी सोडलं होतं,
हा
रुंद करताय, म्हणजे पूर
विसर्ग कमी होता.
अरुंद अरुंद
पातळीवर अरुंद करताय,
नाही, त्याच्यात मध्ये कसं आहे की काही काही
नाही, पण मला
कॉन्क्रीट होत.
भागामध्ये अडथळे होते, कारण बंडगार्डनचा जो बंधारा होता तो पण आपण काढला गेला, कारण त्याच्यानंतर सुद्धा बऱ्यापैकी पाणी आपलं पुढं गेलं, कारण तो फुगवटा येत होता. परत पाटील वीट भट्टीची तिथली वस्ती सुद्धा काढली गेलेली आहे, त्यांची पण पुनर्वसन केलेलं आहे. बऱ्यापैकी जो फुगवटा होता तो काढला गेलेला आहे. आणि या वर्षीचा जो जो पाऊस होता तो सर्वात जास्त होता, पण कुठेही अघटित घटना घडलेली नाहीये. हाही तुम्ही एक प्रश्न
आहे
अरे झाली ना
नाही नाही
कमी विसर्ग
केवढी, आणि कमी पाणी सोडून सुद्धा
कुठे कुठं आली सर?
पस्तीस हजार
सर मला एक सांगा, पूर कुठं आला?
पूर आला.
अरे
नाही नाही, पूर मला सांगा ना, कुठं अघटित घटना कुठं घडली?
नाही बरं ठीक आहे, नाही आला, नाही आला, बर
नाही नाही, अघटित घटना कुठं घडली? कारण मी दोन हजार एकोणीसला मी माझ्या इथं जे होतं ना, आता तुम्ही प्रश्न उपस्थित केला काकांनी की प्रायमोचा, प्रायमोप्रमाणे पूर्वी नाले कॉन्क्रिटीकरण केले होते, ते कलेक्टरांना काढायला लावण्याचं काम खरं तर सरकार आल्यानंतर केले होते, सगळे नाले कॉन्क्रिटीकरण केले होते.
सर आता पायपीतनं चाललंय, आता पायपीतून चाललंय चार फुटाच्या.
आता पायपिंग नाही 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 त्या त्या पायपिंगचं तर बंदच केलेलं आहे, प्रायमोने तर अलाव केलेलं नाहीये.
सर बावधनला चाललंय, बावधनला चाललंय सर.
नाही नाही, प्रायमोने अलावच केलेलं नाहीये. नाला हा बंदिस्त करायचा नाही.
आता आहे.
शेवटी मी त्याची तुम्ही मला द्या, मी माहिती घेतो, परंतु प्रायमोने असं दिलं की नाला बुजवायचा नाही, पायपिंग करायचं नाही, कारण बऱ्याच घटना त्याच्यामुळे घडलेल्या आहेत. कारण जेवढं पाणी पाईपामध्ये जायचं तेवढंच जात जातंय, कारण वरतून शेवटी पाणी गेलं तर घरांमध्ये घुसते. त्यामुळे ते पाईप जे आहेत ते कुठंच अलाव केलेले नाहीत प्रायमोने, कारण प्रायमोने पूररेषा ह्या फायनल केलेल्या आहेत आणि पुण्यातले जेवढे जेवढे नाले आहेत ना त्याचे सगळे प्रायमोनी सर्व केलेलं आहे.
काही नाही नाही चुकीची माहिती आहे.
पूर्वरेषा
नाही
पूर
फायनल
ही माहिती अद्ययावत नाहीये.
रेषा
खरंय.
हा
हायकोर्टाने इंटरिम ऑर्डर दिली.
तुमची माहिती जी आहे हे अद्ययावत नाहीये. तुमची आता प्रचार मोहीम संपल्यानंतर तुम्ही जीवित नदी, पुणे रिव्हर रिवायवल यांच्यासोबत भेटून पूर्ण जी काही पूर परिस्थिती कुठं कुठं आली होती याची माहिती घ्या. त्यानंतर तुम्ही परत एकदा
आणि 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 एक मिनिट, एक
ठीक आहे ना,
अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा.
मिनिट, ते जी नदीकाठची जी हजारो झाडं कापतायत आणि जे तिथे सगळं ते डिस्ट्रक्शन करून कॉन्क्रिटीकरण चाललंय आणि देऊळ पडलंय, त्यावरती तुम्ही मला अजून उत्तर नाही.
ठीक आहे.
मंदिर बनाएंगे तसं इथे एक मंदिर पाडले संगमवाडीमध्ये.
पाडलंय, मंदिर पाडलेलं आहे.
तुम्ही संगमवाडी भागात कधी गेलात?
तुम्हाला कॅफे आणि
संगमवाडीमध्ये नाही.
बांधकाम बांधकाम व्यावसायिकांसाठी झाडं जर कापलेली मंदिर पाडलेलं
नाही नाही हे पूर्ण होतं, पूर्ण
होऊन द्या, पूर्ण होऊन द्या.
मला याच्याबद्दल मला कृपया तुमची भूमिका सांगा आणि भा- भारतीय जनता पक्षाचं मंदिर पडल्याबद्दल काय मत आहे हे मला माहिती करा.
हा हा पूर्ण होऊ द्या ना सर.
कारण मंदिराची मी त्यांना म्हणलं माहिती घेतो, कारण मला त्याची कल्पना नाहीये.
पाडल्याबद्दल. ज- जनाई
कारण कसं आहे, तसं झालं असेल तर त्याचं पुनर्वसन कुठं केलं ह्याची मी माहिती घेतो. शेवटी हे बघा, मला त्याची कल्पना आहे, त्याच्यावरती मी उत्तर देऊ शकत नाही.
बरोबर.
दुसरी राहिलं झालं झाडाचा प्रश्न जो आहे, जी जी हा बोला.
नाही, मी तुम्हाला उलट सांगते. हा, नाही, मी तुम्हाला सांगते, जनाई मातेचं मंदिर आहे संगमवाडी जवळ. ते जनाई मातेचं जुनं मंदिर होतं, ते पाडलेलं आहे त्यांना, कारण तिथं बांधकाम व्यवसायासाठी जागा आहे, कॅफे वगैरे असं करायला मंदिर पाडलेलं आहे. झाडं तर कापलेलीच आहेत. झाडांबद्दल कृपया सांगा.
ती मंदिराची माहिती घेतो आणि त्याचं काय केलं हेही माहिती घेतो, कारण मला कल्पना नसल्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकत नाही. राहिला प्रश्न की झाडाच्या बाबतीत जे आहे, ती झाडं परत रिप्लांट करणार आहे. जी काही नाही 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 आता मी तुम्हाला सांगतो की मेट्रोमध्ये जे जी काही झाडं निघाली होती ती
कधीच होत नाही, कधीच होत नाही.
त्याच्यापैकी फक्त वीस टक्के जगली.
तळजाई टेकडीवरती मी रोजचा जाणारा आहे.
त्याच्यापैकी फक्त वीस टक्के जगली.
वीस टक्के जगली आणि दहा टक्के झाली
ऐका ना सर.
दहा टक्के जगली.
फक्त.
बर
हं.
तुम्ही रिप्लांटेशन जे काही करता त्याचा सर्व्हायव्हल रेट फक्त दहा टक्के.
साहेब, मी तुम्हाला कृपा
एक पन्नास वर्षाचं झाड, पन्नास वर्षाचं झाड तुम्ही आता दहा लाख कोटी मध्ये तयार करू शकता.
हो हो. मी सर, मी गेले अनेक वर्ष तळजाईमध्ये जातो. मी स्वतः शंभर झाडं जगवतोय.
बर एक
तळजाईवरती तो झाड झाडं तोडली आता.
नाही नाही नाही, ती झाडं काय ती थांबा ना, मी बोलतो ना.
आता सहकारनगरीवाले
नाही नाही, मी त्याच्यावरती चांगलं उत्तर देऊ शकतो की तळजाईवरती जी ग्लिसरिया झाडं होती, कारण तिथं पक्षी येत नव्हते.
झाडं होती.
हा, मी म्हणतो ना तुम्हाला होती, परंतु ती जी झाडं आता जी देशी झाडं लावली गेलेली आहेत त्याची आता आठ ते नऊ फुटावरती गेलेली आहेत. तुम्ही या, मी तुम्हाला दाखवतो कुठे.
बर, मला झाडांबद्दल एकच सांगायचंय.
मला मला हां
हे पहा, एकच एकच सांगायचंय मला की तुम्ही समजा हिमालयामध्ये देवदारची झाडं आहेत, ती कापली आणि म्हणलं सह्याद्रीत लावू, तर सह्याद्रीमध्ये देवदार झाड उगवत नाही. तसंच जी नदीकाठी झाड असतं ना, ते जे पाणथळ जागेत वाढतं, ते तुम्ही उद्या तळजाई टेकडीवर लावा म्हणलं वेताळ, ते झाड तिथं उगवत नाही. नदीकाठची झाडं नदीकाठीच हे करतात, तिथे कॉन्क्रीट ओतून दुसरीकडे ती झाडं उगवत नाही. तर कृपया ज्यांना यातलं कळतं, तज्ज्ञ लोकांना, त्यांना घेऊन तुम्ही हे प्रकल्प बनवा. उगीचच मनात आलं इकडचं झाड कापलं, तिकडं झाड लावलं असं करण्यात काही अर्थ नाहीये.
पब्लिकला घेऊन Sir,
Okay, point is well taken. I think तुमचे प्रश्न योग्य आहेत आणि
sir विनंती आहे, जेवढे कायदे आहेत ना, काय कायदे जे आहेत तेवढे फक्त अंमलबजावणी करण्यासाठीचा प्रयत्न तुम्ही करा. मग प्रायमोचा नकाशा असेल, माणूस नागरिकांनी केलंय, तुम्ही करा
मला गौरव, मला असं वाटतं की we can
Let's take one last
तुमच्या बाजूने.
last question last question from the audience.
question for this set.
He wanted to answer the question on this subject.
sir
हा, I come to it. I come to it.
Sir आता आपण सुरक्षेचा मंडळ मुद्दा घेऊया. तुम्ही जे म्हटले एक है तो सेफ है, कटेंगे तो बटेंगे, आणि जे हे यांचे मुद्दे चालतात लाखोच्या मिरवणुकीमध्ये, सरतन से जुदा सरतन से जुदा, हे सुरक्षाचा मुद्दा आहे की नाही आहे? पुढे जाऊन आमचे जे नातवंड आहे, आज मला दोन नाती आहे, ह्यांची सेफ्टी काय?
बर, ठीक आहे. तुम्ही प्रश्न विचारला, आपण त्यांना उत्तर देण्याची संधी देऊ. अनिश, you answer.
आधी मी नद्यांचा मुद्दा घेतो. इकडे सर आहेत, ते माझ्याबरोबर मॅनिफेस्टो कमिटीमध्ये होते आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या मॅनिफेस्टोमध्ये अर्बन रिव्हर्ससाठी एक पूर्ण सेक्शन आहे. I encourage you to look at it. पण ह्याच्यामध्ये एक मोठा मुद्दा आहे, तो आहे सिटीजन पार्टिसिपेशन. जे सरकार फक्त मेगा प्रोजेक्ट बनवण्यासाठी आलेलं आहे ते कधीही सिटीजन व्हॉइसेस ऐकणार नाही. त्यांना साबरमती इथे आणायचे, साबरमती रिव्हरफ्रंट इथे आणायचं आहे. त्यांना माहीत नाही आहे की साबरमती नदी आणि पुण्याच्या नद्या वेगळ्या आहेत. म्हणून तो प्रश्न तेव्हा येतो जेव्हा सरकार तुमचं फक्त पाच वर्षातनं एकदा ऐकते. त्याच्यासाठी सोल्युशन मी तुम्हाला आत्ता सांगू शकतो की हे या वर्षी झालंय, ते त्या वर्षी झालंय, की तुमच्याबरोबर आत्ता स्टेजवरनं फॅक्ट्स डिबेट करू शकतो. पण त्याचं खरं सोल्युशन एकच आहे. म्हणून ते तुम्ही पहिला प्रश्न विचारला तेव्हा मी ते तो पहिलंच उत्तर दिलं की ह्याच्यासाठी आपल्याला सिस्टमिक सोल्युशनची गरज आहे, सस्टेनेबिलिटी सेलची गरज आहे. कारण काय, जर नागरिक आपल्या शहराच्या विकासासाठी कमिटीवरती बसणार नाही, त्याच्यामध्ये सहभागी होणार नाही, तोपर्यंत या प्रश्नांची उत्तरं येणार नाही. इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवाराच्या तर्फे मी सांगू शकतो की वंदनाताई चव्हाण आहेत पुण्यात, त्यांनी हे मुद्दे सातत्याने पुढे आणलेले आहेत. सुप्रियाताई आहेत, तुम्ही सांगितलं तसंच त्यांनी खडकवासलाचा मुद्दा सातत्याने पुढे आणला आहे. मुंबईत आदित्य ठाकरे आहेत, त्यांनी सातत्याने एन्व्हायरमेंटलिझम आणि सस्टेनेबिलिटीचा मुद्दा सातत्याने पुढे आणला आहे. तो परफेक्ट होणार आहे का नाही, मी तुम्हाला इकडनं सांगतो. आज मला वाईट वाटतं की आमच्या पक्षाचे उमेदवार इकडे नाही आहेत, कारण की त्यांनी तुम्हाला ही उत्तरं द्यायला पाहिजे होती आणि त्यांच्या सगळ्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये ती प्रश्न असायला पाहिजे होती. तर मी नाही, ते दिलीच पाहिजे. उमेदवाराने या मुद्द्यांवरती बोललं पाहिजे आणि त्या मुद्द्यांवरती तुमच्या समोर एक सोल्युशन ठेवलं पाहिजे आणि एक संवाद साधलाच पाहिजे. आता दुसरा प्रश्न आला सरतनसे जुडाचा प्रश्न. सर तुम्ही मला सांगा, डेटा सांगेल तुम्हाला, महाविकास आघाडीच्या कुठल्याही रॅलीमध्ये सर तनसे जुडा हे स्टेटमेंट आलं आहे का?
तर महाविकास नाही नाही प्रश्न महाविकास रॅलीचा नाही आहे.
प्रामुख्य नेत्यांनी कुठलेही नाही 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 सर, प्रामुख्य नेत्यांनी कोणीही हे स्टेटमेंट केलं आहे का?
महाविकास रॅलीमध्ये कशाला कोण करणार? जे लाखो लाखो लोकांची यांची मिरवणूक निघते, जे लाखो लोकांची यांची
मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी
अहो ऐकून घ्या ना, एक एक
मिरवणूक हो
नाही सर, सर
ऐकून तर घ्या काय
थांबा
एक सेकंद
म्हणतात ते.
ना, ऐकतोय मी, ऐकतोय, तुम्ही पण ऐका.
सर,
मी काय म्हणतोय मला कळलंय काय म्हणताय ते, डिपेंड करताय.
मी तुम्हाला एक एक मजेशीर गोष्ट सर मी तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगतो.
महाविकास आघाडीचा काय प्रश्न येतो इकडे?
सर सर मी तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगतो. एक पत्र आलेलं, आता तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपवरती बघितलं असेल, उलेमा काउन्सिलचं, All India Ulema Council Maharashtra.
इकडे कोणी असतील त्यांनी जर ऑल इंडिया उलेमा काउन्सिल महाराष्ट्र बरोबर संवाद साधला असेल तर त्यांनी मला सांगावं, कारण का ही संस्था बिलकुलही प्रसिद्ध नाही आहे. पण त्याचं एक पत्र आलेलं विथ सेव्हन्टीन डिमांड्स की दहा टक्के आरक्षण मुसलमानांसाठी, मुसलमानांसाठी पोलीस भरती, मुसलमानांसाठी कॅबिनेट बर्थ, हे ते हे ते हे ते. हे पत्र एक महिन्यापूर्वी लिहिले गेलेलं. त्याच्यात त्यांनी एक फेक पत्र निर्माण केलं जयंत पाटलांचं आणि नाना पटोलेंचं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि काँग्रेस पक्षाने या सतरा मागण्या पूर्ण केल्या. दुसऱ्या दिवशी टाइम्स नाव, रिपब्लिक, बाकी सगळ्या चॅनलवरती नऊ वाजता रात्री डिबेट, जिन्ना के डिमांड मंजूर, भारत बनेगा मुस्लिम राष्ट्र. अहो, आपल्या समोर हे केलं जात आहे. एक महिन्याआधी ते पत्र लिहिलं गेलं, एक महिन्याआधी त्या फेक पत्रावरती तुम्ही साईन दाखवताय.
Sir, are you
निवडणूक एक आठवड्यावरती आणि तुम्हाला आत्ताच आठवत आहे हे हिंदू मुसलमान.
sorry, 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 no. Are you denying denying that these slogans were not put by these people? Lakhs of people coming on the road and shouting "Sar Tan Se Juda."
Sir, tell me, sir, tell me, was that person raising those slogans the former Chief Minister of Maharashtra?
क्या बात है, क्यों ये? No, no, not fine.
Was that person Devendra Fadnavis?
अरे पण whose responsibility it is?
Was someone saying
सुरक्षा ही आहे ना मुद्दा, मग आहे का नाही आहे? मग ते कुणाला करायला गेलो ना यांना यांना उद्या काय?
सुरक्षा ही मुद्दा, हा मुद्दा, सुरक्षा हा मुद्दा कुठला मी तुम्हाला सांगतो. महिलांविरोधी क्राईम्स दुप्पट झालेले आहेत,
अरे महिला
हो,
मुलांविरोधी क्राईम्स, बालकांविरोधी क्राईम्स तिप्पट झाले आहेत.
हा आणि आणि अरे काय म्हणतात आणि हे
कुठे आहात तुम्ही? दिवाळी आता झाली, इकडे एक निर्णय येतो की हिंदूंना फटाके फोडण्यापेक्षा थांबवलं. कोणी थांबवलो? किती फटाके ऐकू आले तुम्हाला? वाजले की नाही?
सर
कंदीला दिसली की नाही? कुठे हिंदू खतरे में येतो
it's a fake, it is
काय
इथे कुठे?
a fake thing what is being done.
म्हणजे इकडे माणूस महागाई, consumer price inflation has gone above ten percent.
Correct.
Fake अरे काय म्हणतात फेक?
काय आता इकडे आपण खरंच आपल्या